मड्डी बाकी वास येते. मला बाक्का लागतंय ना, कुठं मोठी पहिले दात घासू दे. घासल्याशिवाय कुठं होते का? पहा, मी काय सांगतो तुम्हाला, गुळाकुणा दात घासावा माणसानं 8 दिवसातून 3 तरी वेळा. चांगला लागतंय माहितीये का? पोटे साफ होते. माझं तर होते बापा. पण मोठा बाप लागते दिवसभर मले. तर काय माहिती दातच नाही घासते. मी गुळाकुणा दात घासतो, पांढरे पांढरे दात आहेत माझे. नाही लोक सारे खर्रा खाते, सारे लाल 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 दात दिसते. दिसत काहीच नाही दिसत, दात दिसत पांढरे पांढरे राहते.
बे साल्या मागे. अबे तुले किती वेळ सांगलं बे कुत्र्या बांधून ठेव म्हणून. बे माय बापाले नाही जरा बे आणि या कुत्र्याला बिस्किट का बे?
तुला काय होतं का? नाही आली, आली आता. थांब. तुला काय भरोसा का? माझ्या घरासमोरच येऊन भोकायला लागला. नाही तुझे चार हात पाय लटकवलं ना, तर माझं नाव गंगी नाही बा. समजलं का? तुला काय समजलं? त्या कुत्र्याला माझे दात घासून टपले. ह्या लोकांना माझे दात घासून टपले. माझ्या आजीला माझे दात घासून टपले. मी काय दात नको घासू का?
ये बे साल्या, ये बे, ये बे साल्या, ये, ये, साल्या तू ये आणि तुझ्या मालकाला आण साल्या. हा? अबे मोकाट कुत्रे ये बे साला डसला असता कुत्रा. ये साल्या ये, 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 ये. नाही साल्या दोघांना बेडू बेडू मारेन. अरे या बाई अक्कल नाही का? दिमाग आहे का नाही? असे कुत्रे कोणी मोकाट सोडलं का? अबे अबे गंगे तू, अबे का दिसतेस एक नंबर गंगे.
मस्त मोठा डगर झाला.
हा?
दादा, का करते घरातल्या घरामध्ये तर
टेन्शन खोल, दरवाजा खोल, दरवाजा खोल, हो खोल.
एवढा वेळ लागते का?
अशी गु मुलगा पाहिलं घर उघडी. हो खोल, खोल.
का करत होती का घरातल्या घरामध्ये? आणि हे का कुठून काढलीच हे?
आजीचं लुगडा.
आजीचा लुगडं मी चांगला सांभाळू सांभाळू ठेवलं होतं. माझ्या बाबा, हा कोण होता? म्हणजे मला घराच्या बाहेर जाऊ देतच नाही, हे धंदे करतेस का? हो?
बोलूच नको. अरे बाहेर नाही का सायकल पाहिलं तेव्हाच मला समजला तर घरामध्ये कोणीतरी रानबोका शिरला म्हणून. अरे भडव्या, तुला काही लाज शरम नाही का बे? कोणाच्या घरामध्ये येतच ना गुलुगुलू करतास का?
कुत्रा कुत्रा
भडव्या मला कुत्रा म्हणतेस का बे? मारू का बे? मारू.
तसा नाही म्हातारे बुवा,
कोण म्हातारा बे? कोणाला म्हातारा म्हणतात? अबे पहिला कुत्रा म्हणलास, आता म्हातारा म्हणतेस. देऊ का बे? देऊ.
तसा नोय माझ्या बाबाजी.
कसा हो बाबाजी? अबे मी का तुझ्या आजीचा नवरा हो का बे? बाबाजी म्हणतेस का? चल निघ बे घराच्या बाहेर.
ए गंगे, तुझ्या आजाले सांगून ठेव, अबे मनाचा नाही पद्धतशीर बोलायचं. मी का हाली पण माणूस आहो का?
हा? तर मग कोण का लाड गव्हर्नर होत का बे एकटा बे?
ओ बाबा, चांगला बोल ना का त्यांच्याशी.
का हो? चांगला बोलला का त्यांच्याशी? का नवरा गिवरा करणार का बकरे झाले तो?
ए खेडम्या, तुला का सांगतो मी? पद्धतशीर बोल, माझा बोल, अबे मनाचा नाही सांगू तो.
हा?
पाय गंगे सांगू जरा.
पाय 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 माझ्याच घरामध्ये येऊन तो मला सांगता शिकवते. पाहिलं तू
चांगला सांगतो, चांगला बोल. तुला माहित नाही का कोण आहे ते?
कोण होता?
ते का ना नगर परिषदेचे चपराशी होत का ना?
नगर परिषदचा चपराशी होता. अबे तर मग नगर परिषदचा ऑफिस साफसूफ करणं बे, माझ्या नातनीची साफसफाई करायला आला का बे? भडव्या चल निघ बे भडव्या.
तुझ्या नातनीची साफसफाई करायला नाही आलो, आज तुझी फाडायला आलो.
पाय पाय तुझ्या आजाने फाडतो म्हणते, तुझ्या आजाने फाडतो म्हणते. पाय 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 घराच्या बाहेर काय ना बकऱ्या.
आणि आज पुरी वसुली केल्याशिवाय जाणार नाही. तुझी आज फाडीन तेव्हा घरून जाईन.
पाय पाय माझी फाडल्यावर घराच्या बाहेर जातो म्हणते. पाहिलं का मुकुर मुकुर पाहतेच माझ्या तोंडा का.
घरट्याच भरा, घरट्याच पावती फाडणार आवाज. त्याला निघाला काढा. बहुत बोललास तू आता खेळम्या.
साहेब बसाची.
मी मी
हो हो बस.
का
तुला नाही सांगता आला का नगर परिषदचा चपराशी घरट्याचा भरायला आला.
ऐकतेस का पहिली माझी होकंडूर?
जा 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 गंगे, चपराशी बापूसाठी पाणी गिनी आणलं जा ना.
एक कप चाय घाल. चाय चाय
होजी होजी आणतो. आता का चहा म्हणते.
काका मान्यता जा. ठीक आहे. साखर नाही का उलशी कस टाकतो? 42 रुपये किलो झाली आहे, समजला का? किती महाग आहे. जा.
साखर 5 चम्मच टाका.
दे ना तू चापी दे.
का देऊ? चाबी देऊ का? हा, हे घे. पाय बरणी मध्ये नाही का बरणी भर साखर आहे. आपणच बुका गिका नको मारू, महाग आहे पहिलं सांगलं तुला. लवकर बनवायचा.
अजी 5 चमच टाकतो.
खाली बरबाद करायला लागली.
चला आला आला घरटे चला, आता वेळ नाही, बहुत घर करायचं मला.
चपराशी बापू, यंदा नाही का जरा कडकी आहे का, तर थोडासा घर टॅक्स कमी झाला असता तर बरा झाला असता म्हणतो.
अला हा डावा पाय ना एवढा दुखत आहे, त्याला दिमाग नाही काम करायला माणसाचा यार. तर घर टॅक्स
ओ बापू, कडकी आहे का, तर थोडासा घर टॅक्स कमी झाला असता तर बरा झाला असता.
कमी बिमी होते मला, साला का पुन्हा भरला माणसाला. ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला घर टॅक्स कमी करून पाहिजे ना, आपल्या हातीच आहे, टेन्शन घेवायचं नाही, आपल्या हातीच आहे करून.
कसा?
अरे तुमचा घर टॅक्स माझ्या हाताने कमी होऊ शकते, टेन्शन घ्या नको.
हा हा,
तुम्ही आता एवढी व्यवस्था केली ना चाय पाण्याची, तुमचा घर टॅक्स कमी करतो. ठीक आहे चला.
करूनच टाक बापू, करूनच टाक.
हा हा, आता तुमच्यावर आहे 990.
किती काय का घर टॅक्स? 990. बापा, मागच्या वेळेला तर 380 होता रे बापू.
कोरोना पासून वाढला.
हा, असं म्हणतेस?
काय हरकत नाही, तुमच्यावर दया करतो मी.
हा,
तुम्ही एक काम करा, 490 द्या, 500 रुपये सूट घर टॅक्स.
वा वा वा, चांगला पोरगा आहे बिचारा.
पैसे आज द्या, पावती 2 दिवसानं घ्या.
पावते 2 दिवसानं. ठीक आहे बापा, आता कमी करून देता तर कसा तरी करा.
करतो आता काहीतरी ऍडजस्टमेंट, तुम्ही घ्या.
तसा करूनच टाक बापू, करूनच टाक.
490 आणि 50 रुपये भोजारा माझा.
उदाहरण लागेल का?
हा जा घेऊन या लवकर.
ठीक आहे. गंगे, चाय आण बापूसाठी. तुम्ही बसा जी, बसा. हा हा तो भरला तुम्ही. हा, तुला पहिला सांगलं ना, साखरीचा भुका गिका नको मारू म्हणून. मारलं का?
चला पैसे पैसे घे ना पैसे.
हा, मी आणतो जी पैसे. का झाला थोडीशी तर बकरे 42 रुपये किलो आहे ना.
इकडे गंगे, बाप रे गंगे, तुझा आजा मस्त चालू आहे.
का केलास तू?
तो घर टॅक्स तरी कमी करून पाहिजे म्हणते. मला एक सांग, त्याला असा बनवलो असा बनवलो का सांगायचं काही कामच नाही.
कसा?
कसं म्हणजे मला सांग, मोज माप झाल्यावर कधी घर टॅक्स कमी होते का?
नाही हो का?
माझ्या तरी हाती आहे का? तुझ्या आज्याचा घर टॅक्सच नाही का 490 रुपये आहे. मी त्याने सांगलो 990 आहे म्हणून, 500 कमी करून देतो म्हणून टेन्शन घेऊ नको म्हणून, 50 रुपये वरची देऊन टाक म्हणून.
का सांगतेस? तुला सांगू का, माझ्या आजा एवढा कंजूस आहे. हो, या गावातल्या साऱ्या लोकांकडून पैसे घेतले तो अजून दे मला. तू इच्छा येते त्याला फिरत देस, त्याला जर माहित झालं ना तुझी सुटी भादरवल्याशिवाय नाही राहतो.
त्याले कोठी त्याले वाचता येते का नाही? मी तुला सांगतो, तू टेन्शन घेऊ नको. गंगे एक काम कर, आता एवढी चांगली गोष्ट केलो ना, आता एक मला पपी देऊन टाक.
नाही नंद बाबा, मला शरम लागते. मी
ते ना पपी
चपराशी बापू, बापू का तो नाही का माझ्या संदूकचा नाही का कुलूपच नाही खोलून राहिला का?
900.
खोलून देशील का थोडस?
आता का चल मी खोलून
हा, थांब बकरे. अरे माझ्याच्यानं चाबी नाही फिरली तर तो पोरीबारीच्या जातीने चाबी तरी फिरली.
मला एक समजे नाही गंगे, तुझ्या आज्याचा कुलूप आहे केवढा, अजिबात खुलत नाही.
दाखवतो, चल बापू चल.
चला चला, असे भरपूर कुलूप मी नाही का काढला, काही टेन्शन.
मी का म्हणतो.
अरे तू थांब ना, तुझ्या त्याला खोलू का?
अच्छा
तो जवान माणूस आहे, तो खोलून
चला चला.
ये रे बापू.
नको जा हं?
अरे तू टेन्शन घेऊ नको, असे जण खाल्लेले कुलूप तोड लावू मी.
पण माझा आजा माझा चाललाय, तू नको जा, मी पहिले सांगते.
तो खेडमा का करणार ती? पैशाशी मतलब आहे ना आपल्याला.
नको जाऊ तू.
अरे हा असे भरपूर.
नंद्या, माझी आई पहिले नको जाऊ माझ्या नंद्या. माझा आजा आपला कुलूप म्हणजे आपणच खोलते. आज कसा नाही खुलून राहिला? मी आताच कुलूप खोलायला गेलो होतो संदूकाच्या, तर एवढ्या लवकर जाम कसा
द्या चाबी द्या.
हे घे बापू चाबी घे.
झाला?
हे
अजी पूर्ण जण खाल्ला आहे जी हा कुलूप.
जण खाल्लाय.
माझ्या बळाच्या जमान्यातला नव्हे का रे बापू?
बदलवते नाही का जी?
का करते गरीब माणूस कस कसा बदलवता ताला
नाही मस्त चिकट आहात तुम्ही माणसं.
का करते का आता थोडं थोडं माझा घर टॅक्स कमी करून देत होतास नाही का? तर बे पावती आज आणि पावती केव्हा 2 दिवसाला देणार होता. पैसे आज का बे? नाही तर तुला देईन बकरे.
अजी अजी 990 जायची.
990 आहे का बे? अबे मी स्वतःच्या कानानं ऐकलं भडव्या. 990 आहे का बे? 490, 50 रुपये बोजारा. तुझा बकरे. का म्हणत होतास बे? माझ्या नातीची पप्पी घेणार होतास नाही का?
हो हो, धन्यवाद.
मी घरी नसल्या. घे बेटा. माझ्या नातनीची पप्पी घे. काय थांब, माझ्या नातनीची पप्पी घेशील का बे भडव्या? अबे माझी नातीन जन्मली तेव्हापासून तिची पप्पी मी नाही घेतलो भडव्या. तू घेशील का बे? तुला पप्पी घ्यायची ना? माझी घे तुझे, माझी घे. घे चल चल निघ बे घरी याच्या बाहेर. अरे माझ्या नातनीवर लाईन मारतस का बे? अबे तुझ्यासारख्या पोराला देतो का बे माझी नातीन बे? तुझे केस कसे बे? मला पुंडऱ्या आणि बारक्या पोराचा भयानक राग आहे, पहिले सांगून ठेवतो.
चांगला दिसते का?
चांगला दिसते का? चांगला दिसते म्हणजे बकरी. पावती दे बे, चाल पावती दे.
490 आहे.
490 काढू का बे 490 तुझे? अरे माझ्या नातीची पप्पी घेवायला आलास ना, खंडले बे पैसे 400.
घेतलं नाही
नाही घेतलं मध्ये का घेऊन देशील का बकरे?
490 द्या ना जी.
अबे कायचे बे खंडले म्हणलो ना,
अजी माझ्या बसतील ना जी.
बसू दे ना, मी का करू बे?
अजी असे नको करायची.
फुकटामध्ये घर टॅक्स झालं. चल बे निघ. नाही घराच्या बाहेर चाल. आणि याच्यानंतर यायचं नाही पहिले सांगून ठेवत.
ए खेळण्या बारक्या म्हणून काय झालं बापू? मला मारलं असतं मारला, माझ्या गंगील नाही मारला.
अबे नातीन माझी हो, मारीन नाही तर तिचा लाड चुमा करीन.
हा?
चल, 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 चल घराच्या बाहेर. चल हो.
तोडली धर, धर, धर घराच्या बाहेर. तुला सांगतो.
माझं बारकं खाल्ले.
हा, तुझ्या हातावरचं नाव मिटेपर्यंत आणि माझ्या हातावरचं तुझं नाव मिटेपर्यंत तुझा लग्न अजिबात नाही होऊ देऊ. फुकटच लिहिलो का नाव. चल घराच्या अंदर. चल ते का तुझं, चल, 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 उधर तो. चल. चल, आता नाही खाजा नाही, चल, देतो तुला खाजा, चल. चल. तू ये बे भडव्या बारक्यानं भुंडऱ्या. तुला सांगतो भडव्या.